शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या दिवस 4 मध्ये. हा दिवस 4 आहे, सोमवार आहे. तर झाले आंघोळ वगैरे, तर बाप्पाचं दर्शन घेऊन थोडंसं काम करू, त्यानंतर मग भेटू. आता बघू कसं काय ते कसं काय करता येईल आपल्याला नवीन, तर बघूया कसं काय. आता दिवस तर सुरुवात होते, बघूया. तर आणि आपलं आलं आहे पिल्लू, आलंय, पिल्लू पिल्लू आलंय. त्याला आपण जाताना सोडायचं स्कूलला, पकडायचं नंतर इथं पकड. हा, तर आता आपण नाश्त्यासाठी बनवूया सँडविच. सँडविच गरम करूया.
कशाने गेम करूया?
चला चला,
चला. हो, ठीक आहे.
आता इकडे दाखवायचं असं.
हो, तुमचं करून घ्या, मला करायला मग.
ओके, चलो, ओके बोलो, ओके ओके.
मम्मीला माहिती करून घ्या मग.
चलो गरम करना है अभी. लो लो, आता गरम कर. चला, चाललेलो आम्ही आता ऑफिसला आणि आम्ही शिवला पण स्कूलला सोडणार आहे ना पिल्लू.
वाव, किती छान बघ.
शिव आमचा चालला स्कूलला.
ठेव याच्यात.
शिव स्कूलला चालला ना. तर चला त्याला सोडू आणि संध्याकाळी आल्यावर भेटू.
हा, याच्यामध्ये हा ठेव याच्यात. ठेव याच्यात. आता नाही.
आणि आलोय जॉबवरून घरी.
अरे.
हा, काय करतो तू? पकड, बाहेर पकड ना. मी दिसतोय?
हा.
दिसतोय मी?
अरे यार मला दिसू दे ना यार. जॉबवरनं घरी आलेलो आहे आणि हा बघा आधीच खाऊ खाऊन झाला, याला खाऊ नाही द्यायचा आहे. <laughs> असं पकडायचं. आईला बोल, आईला बोल, असं कर. कसं पकडतो? आईला बोल, आई बोल.
आई काय करते?
काय देते?
काही नाही करत, बसली आहे मी.
बोल. शिव ब्लॉग शूट करतोय.
शिव शिव करतोय.
शिव ब्लॉग शूट करतोय.
हा, एका डोळ्याने बघतोय, त्याच्यामध्ये दिसतोय बघ. आता कोण दिसतंय?
आणि
चला देवपूजा करून घेऊया आपण.
मी सकाळी स्कूलला गेलो 10
मी पण कधी कुठे गेलो मी?
असं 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 बघून सांग मग.
वाजता.
असं बोल.
पण 10 वाजता स्कूलला गेलो, 12 वाजता घरी आलो.
हा बोल बोल, लांब पकड सर. बोल बोल, स्कूलला गेलो.
मी ना गेलो.
बोल ना. रागवला यार, यार रागवला यार. बोल स्कूलला गेलो. लांब पकड असं, मग दिसणार तू. बोल स्कूलला गेलो. लांब पकड.
कुठे गेलो मी?
हे बघ तू दिसतच नाही.
कुठे गेलो?
असं पकडायचंय बघ, असं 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 पकडायचंय बस. इथं पकड, हे बघ इथं एक हाताने पकड. हा बोल बोल, स्कूलला गेलो.
कुठे गेलो?
रडलो नाही.
गेलो नाही.
गुड बॉय.
कोण खूप पडले.
इथं बघायचं, इथं इथं बघायचं. ए हा. चला आपण देव बाप्पा करूया.
मी पापा कडे पापा बलून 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 दे पापा हाय आमुशी शी
बत्ती लावायची ना? फुटणार तिथून, तिथून फुटणार. हामाकुशी काय हामाकुशी.
दे बलून बलून आई मामा.
चला देवबत्ती लावून घेऊ आपण, देवबत्ती. चला आणि आपण शिवला सोडायला आलो आणि शिव आता बॉलिंग करतोय. तुफानी बॉलिंग. बॉलिंग दाखवा बॉलिंग. हा बाबांकडे करा, माझ्याकडे करशील. आणि बाबांना बॉलिंग टाकताना आणि हा बाबांना काहीसा चेंडू कळलेला नाही. बॉलर एकटाच फिल्डिंग आणि बॉलिंग दोन्ही करताना. आणि परत एक गोलंदाज आणि हा चेंडू टाकलेला बाबांनी मारलं थोडंसं वाईट दिशेला. आणि हा घे चेंडू. हा फोटो काढतो ना. हा ओके. आणि फास्ट गोलंदाज आणि हा बॉल 4 5 10 12 टप्पे घेत गेलाय, पण बाबांनी स्टंपला बॅट मारली. बाबा आउट झाले,
आता तुझी बॅटिंग ना.
बाबा आउट झाले. आणि आता शिव खतरनाक बॅट्समन. शिव बॅट्समनचा, ए बाबा बॅट्समनचं नाव काय?
तुझी बॅटिंग आउट झालो ना.
बाबा.
बाबा अरे तुझं नाव काय बॅट्समन?
तुझं नाव सांगितलं नाही.
हा पूर्ण नाव, पूर्ण फुल नेम.
हम्म?
ओके चला बॅटिंग करूया. चल बॅटिंग ले.
बॅटिंग करतो, आउट झालो.
आता मी
मग तू माझ्याकडे.
अरे तुझी बॅटिंग यार, बाबा बॉलिंग करणार.
या इकडे या.
मला नाही करायचं.
या ना, तू बॅटिंग करणार यार, मग फोटो काढतो ना मी.
तुझा फोटो नाही येणार. एकदा असं करून दाखव आम्हाला.
हा बस.
हे बघ, तू कर.
हा झोपे का नाही चला. अरे
कोण लगाएगा?
लावा लावा चला. मधला स्टंप कुठे गेला? इंग्लंडला गेलाय का टेस्ट सिरीज खेळायला?
स्टंप लावण्यासाठी ठेवलेला आहे.
पता किधर से आएगा अभी?
अरे थांब थांब, ऍडजस्टमेंट देतो.
एकदम साइड, एकदम साइड.
हा चला बॅट्समन तयार आहे.
चला उभा, चल चला निघा.
ओके बॉलिंग झालं बाबा, शिवचे बाबा.
समोर खाली बघ. खाली स्टंप राहू दे तिथेच.
राहू दे, राहू दे ना, राहू दे ना, स्टंप राहू दे ना, तू खेळ ना यार.
अरे यार,
बॅट कशी पकड?
बॉलर कंटाळे तिथे, बॉलर घरी जातील.
बोलून दे ना.
हा चला चला
Okay, ready?
रेडी,
बॉलर बॉलिंग कर, बॉलर बघ. हा आणि हा भेदक गोलंदाज झालेला आहे. आणि हा काहीचा चेंडू केलेला नाही, ढेंग्यात बेंग्यात एका हाताने मारताना बॅट्समन मात्र इकडे आणि इकडे बघा आणि बॅट्समन मात्र पडले चेंडू मारता मारता.
ए ए what dance, belly dance. चला चला, परत बॅट्समन तयार, बॉलर पण तयार.
Ball ready.
आणि हा बॉल आलेला आहे आणि हा बॉल पायाने मारलाय.
मारो मारो.
बॉलर पर्यंत जाऊन बॉल मारण्याचा यश. आणि जेसीबीला मात्र साईडला करताना. हा, आता तिसरा चेंडू. पाच आहे, जोरात मार. सिक्स बाय सिक्स पाहिजे, सिक्स पाहिजे आपल्याला. वा, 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 मारला भाई, तगडा मारला भाई.
बॉल कैसा लगा?
चला, तगडा तगडा, परत एक सिक्स पाहिजे आपल्याला. सिक्स पाहिजे, सिक्स पाहिजे, सिक्स.
आलेला आहे.
ए ए ए बा, चौका पण नाही गेला. सिक्स पाहिजे ना यार, सिक्स पाहिजे, सिक्स.
ओके बोल, ओके ना. बॅट खाली.
आणि
1 2 3.
आणि आणि तगडा मारलेला आहे.
आम्हाला बोल कैसा लगा?
आणि हा चेंडू पुन्हा एकदा बॉलर तयार, बॅट्समन पण तयार. बॅट्समन कुठं आपला जाऊन आणि हा मारला. <laughs> बॅट्समन मात्र इकडून तिकडून येतात, बॉलिंग फिल्डिंग सगळं.
त्यांना अंदाज भेटत नाही काय.
तर मित्रांनो, दिवस चौथा पण संपलेला आहे. काहीसा पिल्लूसोबत मजा करून, मस्ती करून. तर कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नाही करत तुम्ही लोक यार, सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्या.